जुना बुधवार तरुण मंडळ एक दोन नाही तर तब्बल 187 वर्षांची परंपरा या गणेशोत्सव मंडळाला आहे. या गणेशोत्सव मंडळानं यावेळी देखील कोल्हापूरकरांच्या लक्षात ठेवण्यासारखी, कोल्हापूरकरांचं लक्ष वेधणारी अशी गणेश मूर्तीची आराधना केलेली आहे. वर्षभर या मंडळाचे अनेक उपक्रम चालत असतात. काय सांगाल, 187 वर्षाची परंपरा आहे, नेमकं जुना बुधवार कुठल्या अँगलनं तयार करतं, समाज उपक्रम कोणते कोणते चालू असतात?
Juna Budhawar Talim मंडळ ही सगळ्यात जुनी तालीम आहे. 187 वर्षामध्ये आम्ही पदार्पण केलेलं आहे. 1976 साली कोल्हापुरातला सगळ्यात पहिला 21 फूट गणपती बसवण्याचा मान हा जुना बुधवार तालीमेचा आहे. त्यानंतर 77 साली नरसिंह अवतारामधला 21 फूट गणपती बसवला. इको फ्रेंडली जी पद्धत आता कोल्हापूरमध्ये आलेली आहे, पर्यावरणपूरक मूर्ती पाहिजे, प्लॅस्टरची नसावी, शाडूची पाहिजे, पण त्यावेळी कागदाच्या लगद्यापासून 21 फूट गणपती बनवणारं 1976 सालचं हे जुना बुधवार तालीम मंडळ आहे. आणि तो गणपती पूर्णपणे नदीमध्ये सोडल्यावर तरंगत होता. अशी ही जुना बुधवार तालमीची परंपरा आहे. तीच परंपरा आत्ताच्या पिढीनं 21 फूट गणपतीची चालू ठेवलेली आहे. त्यानंतर देखाव्यामध्ये बघायला गेला तर रेड्यामुखी वेद असेल, परत महात्मा गांधींचा देखावा असेल. ज्यावेळी रेड्यामुखी वेद 1980 साली देखावा केला गेला तर 80-85च्या दरम्यान घरामध्ये FM जे बँड होते त्या बँडवर एका वेळी ते वेद ऐकायला जायचे. म्हणजे असे उपक्रम त्यावेळी तालमीने राबवलेले आहेत. आणि हे करत असताना वर्षभर आमच्या जुना बुधवार तालमीने आरोग्य शिबिर असतील किंवा समाज उपयोगी नागरिकांना ज्यावेळी घरातले कार्यक्रम असतात, एक हॉल घ्यायचा म्हटलं की आत्ताच्या पिढीला तुम्ही बघत असाल की लाख रुपये हॉलला भाडा आहे, पण जुना बुधवार तालमीने ना नफा ना तोटा या तत्वावर समाजाला भांडी, लाईट, टेबल, खुर्च्या सगळं आम्ही हॉल निव्वळ आम्ही 3000 आणि 4000मध्ये आम्ही उपलब्ध करून दिलेला आहे. सर्व साहित्य आमचं आहे. आम्ही त्यांना लाईट बिल पण विचारत नाही, तुम्ही हॉल किती वापरता हे पण विचारत नाही. आणि आज या जे हॉल आम्ही द्यायला लागलो त्या उत्पन्नातून आज आमची तालीम उभा राहिलेली आहे. ह्या तालमीमध्ये आम्हाला फंड जे दिलेला आहे तो राजेश क्षीरसागर साहेब कोल्हापूरचे विद्यमान आमदार आहेत, तिने आम्हाला निधी दिला. मालवी राजे छत्रपती माजी आमदार आहेत, तिने आम्हाला निधी दिला. त्याचबरोबर सुरेश साळुंके माजी आमदार हिने आम्हाला भरघोस निधी दिला. आणि मागच्या वेळच्या टर्मच्या जयश्रीताई जाधव ज्या आमदार होत्या त्यांनी पदरचे 30 लाख रुपये स्वनिधी तालमीसाठी दिले. आणि आज ही आम्ही इमारत उभी केलेली आहे. पुढच्या महिन्यामध्ये ह्या इमारतीचं उद्घाटन करून लोकार्पण करणार आहोत, कारण ह्यामध्ये हॉल बिल आम्ही सगळं मोठं उभा केलेलं आहे, हे समाजासाठी केलेलं आहे. आणि या माध्यमातून MPSC, UPSC असेल अशा विद्यार्थ्यांचा आम्ही या ठिकाणी वर्ग घेतो, त्यांचे सत्कार करतो. त्याचबरोबर अनेक खेळाडू या जुना बुधवार पेठेमध्ये घडलेले आहेत. आणि हे करत असताना फुटबॉल टीम पण आमची संयुक्त जुना बुधवार पेठेच्या नावानं चालते. पहिला जुना बुधवार तालमीची टीम होती 1976 ते 70च्या आसपास, KSA league winner होती. त्यानंतर कालांतराने टीम बंद झाली, मर्दानी आखाड्यामध्ये रूपांतर झालं, पण तीच परंपरा 2001 पासून संयुक्त जुना बुधवार पेठेनं चालू केली. आणि यावर्षी KSA Atal चषकचा आम्ही विजेता ठरलेला आहे. म्हणजे असे उपक्रम आमचे जुना बुधवार तालीम मंडळ घेत आलेले आहे.
आपण पाहिलं असेल, एक नाही तर अनेक उपक्रम या मंडळाच्या माध्यमातून सुरू असतात. मंडळाचा हॉल असेल किंवा स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीचे मार्गदर्शन असेल, यासाठी हे मंडळ कायम तयार आहे. अर्थात तेवढी समृद्ध परंपरा आहे. आता आपण पाहूया की या नेमकी या मंडळाच्या मूर्तीची नेमकी कन्सेप्ट काय आहे, यावेळची संकल्पना नेमकी काय आहे, कुठल्या अनुषंगाने यावेळी मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे, काय सांगाल यावेळच्या मूर्तीची प्रतिष्ठापना नेमक्या कुठल्या अँगलनं आहे, काय संकल्पना वापरली गेली?
नमस्कार, मी सुशांत महाडिक, जुना तालीम मंडळ संचालक. आपण प्रथम गणेशोत्सव 2025मध्ये आम्ही गेली आता 3 महिने मूर्तीचा आम्ही पहिला स्केच केलं गेलं. हे स्केच म्हणजे कसं होतं, विष्णुरूपी मूर्ती आहे ज्याच्या हातात शंख, सुदर्शन चक्र, परत हत्ती गदा, त्याच्यावर जे आहे ते विष्णू आहे, विष्णूच्या मागे नाग आहे, परत साईडला ज्या नागदेवता आहे त्याच्या रूपात आम्ही मूर्ती केली आहे. सम्राटरूपी मूर्ती असून ही मुंबईचे सुप्रसिद्ध मूर्तिकार राजन विठ्ठल झाड, डिलाईल रोड परेल इथून ही मूर्ती घडली जाते कारखान्यातून. ती आम्ही एक 10 दिवस गणेशोत्सवाच्या आधी आणून ते प्रभावातून जोडण्याचं काम कोल्हापुरात चालू होतं. आणि गेल्याच 20 ऑगस्टला भव्य आणि दिव्य कोल्हापूर सम्राटाचा आगमन सोहळा पूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिला की यामध्ये पारंपरिक वाद्य, ढोल पथक, परत साऊंड सिस्टीम, लाईट इफेक्ट होता, ऐतिहासिक हुंटगोडी, परत धनगर ढोल, परत आम्ही अनेक आगोरी आणली, आगोरींची एक टीम आणली होती पुण्यातून आम्ही, शंकराची ती एक होती. असा भव्य असा लवाजमा होता आमचा. जवळजवळ 4 तास ही मिरवणूक चालली होती आणि पूर्ण करवीरला दाखवून दिले की आमचा आगमन सोहळा काय असते हे तुम्ही युट्यूबवर जाऊन सुद्धा सर्च करून चेक करू शकता.
जुनाद्वार तालमीमध्ये आम्ही महापूर काळामध्ये आंबेवाडी, चिखली, वडणगे, निगवे या ठिकाणी जे पुराचं पाणी येतं तर तिथल्या विस्थापित लोकांना जुनाद्वार तालमीमध्ये आम्ही राहण्याची व्यवस्था करतो. त्यांचं खाणं पिणं सगळे जुनाद्वार तालमीचे कार्यकर्ते अहोरात्र 15 दिवस या ठिकाणी त्यांची देखभाल करत असतात. त्याचबरोबर कोरोना काळामध्येही आम्ही ज्या आपल्या कोल्हापूरमध्ये जे कोरोना पसरला त्यावेळी आमच्या जुनाद्वार तालमीच्या वतीनं आम्ही मदत केलेली आहे. त्याचबरोबर भीमा कोरेगाव ज्यावेळी दंगल झाली त्यावेळी आमच्या जवळ असलेल्या सिद्धार्थनगरच्या परिसरामध्ये दंगल घडली तर त्यावेळी जुनाद्वार तालमीच्या इथं बंदोबस्ताला आलेले एक 100भर पोलीस RSFचे होते, तर त्यांची राहणे खाण्याची व्यवस्थाही आमच्या तालमीमध्ये केली आहे. म्हणजे असे आम्ही समाजोपयोगी काम करत असतो. त्याचबरोबर जुना बुधवार पेठेमध्ये 18 पगड जातीचे लोक राहायला आहेत. वरती बघितलं तर मुस्लिम आहेत, ख्रिश्चन आहेत, खाली दलित समाज आहे, वर लिंगायत समाज आहे, जैन समाज आहे, कुंभार समाज आहे. 18 पगड जातीची लोक या ठिकाणी राहत असतात. मग हे सर्व होत असताना जुनाद्वार पेठेचं स्वतःचं तालमीच्या नावानं आम्ही पुस्तक काढलेलं आहे आणि मायामध्ये कोल्हापूर शहरामध्ये हे पहिलंच माहितीपट पुस्तक असेल की जुनाद्वार पेठेचा इतिहास, ओळख जुनाद्वार पेठेची, त्यामध्ये घडलेले दळवे आर्टिस्ट असतील जिने बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शाहू महाराजांची भेट घालून दिली. त्याचबरोबर जो आपण बाबासाहेब आंबेडकरांचा हयातीचा जो पुतळा बिंदू चौकामध्ये बघताय ते घडवणारे आमच्या इथले चव्हाण म्हणून आहेत. असे अनेक लोक आहेत की पहिले उपमहापौर मालती हळदकर असतील, म्हणजे अशा अनेक लोकांचा इतिहास त्यामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि हे सर्व करत असताना गणेशोत्सवकडे ज्यावेळी आपण वळतो, ही जी माझ्या मागे मूर्ती बघत आहात, ही मूर्ती आम्ही सलग 7 वर्ष आम्ही मुंबईहून आणत आहोत. मूर्ती तीच असते, आमची प्रभावळ चेंज असते, काही मूर्तीमध्ये प्रत्येक वर्षी बदल होत असतात. आता मिरवणूकमध्ये जर बघायला गेला तर राजारामपुरी, पाचगाव, यादवनगर, शाहूपुरी अशा अनेक मिरवणुकीला गणपती येतात. ते हजारोच्या संख्येने गणपती ज्यावेळी सावित्रीबाई फुले मिरजकर तिकटीला जातात तर आमचा आउटसाईडला एकच गणपती हा बुधवार पेठेचा 80 मंडळ आणि 7 तालीम संस्था मिळून जुनाबुधवार तालीमेला आमची सगळी पोरं येतात, पण आम्हाला मिरवणुकीमध्ये एंट्री मिळत नाही. म्हणून आमच्या जुनाबुधवार पेठेच्या तालमीच्या सर्व कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला की विसर्जनच्या दुसऱ्या दिवशी भव्य अशी मिरवणूक काढायची आणि गेली 4 वर्ष आम्ही विसर्जनच्या दुसऱ्या दिवशी मिरवणूक काढतो. 6ला आमची दुपारी 3ला मिरवणूक चालू झाली की रात्री 10ला डॉट टायमिंगला आम्ही मिरवणूक बंद करतो आणि विधिवत खणीमध्ये आमच्या गणपतीचं विसर्जन करतो. आता येणाऱ्या रविवारी आमची विसर्जन मिरवणूक होणार आहे, तरी लाखो भक्तांनी याचा लाभ घ्यावा ही या ठिकाणी आम्ही विनंती करतो.
आपण पाहिलं असेल 187 वर्षांची परंपरा जशी आहे तसंच आजही मंडळ हे समाजासाठी उपयोगी पडतंय. स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी असतील, अनेक गरजू व्यक्ती असतील, कोरोना असेल, महापुरासारखे आपत्ती असेल, या काळात देखील हे मंडळ समाजासाठी खंबीरपणे उभं राहिले. यासह नवनवीन स्टोरीसाठी पाहत राहा Digital Kolhapur.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.